नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमेनिमित्त पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत असे उकडीचे कानवले. श्रावण महिन्यात तुम्ही नैवेद्यासाठी हे उकडीचे कानवले बनवू शकताय. तसेच ज्यांना उकडीचे मोदक बनवता येत नाहीत, त्याच्या कळ्या पाडता जमत नाहीत, तर त्यावेळी तुम्ही असे मऊ लुसलुशीत उकडीचे कानवले बनवू शकताय. तर रेसिपी खूप साऱ्या टिप्ससोबत शेअर केली आहे, त्यामुळे अगदी पहिल्या प्रयत्नात तुम्हाला असे उकडीचे कानवले बनवता येतील. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला सारण बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया. साजूक तुपामुळे सारण खूप चविष्ट बनते, त्यामुळे जरूर वापरा. तूप थोडंसं गरम झालं की यात 1 चमचा खसखस घालूया. खसखस अगदी मिनिटभर परतून घ्यायची आहे. खसखस परतली की लगेचच यात 2 वाट्या खोवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. इथे मी खोवलेलं खोबरं वापरलं आहे. तुम्ही बारीक किसणीने नारळ किसून तोही वापरू शकताय. खोबरं घातल्यावर लगेचच यात 1 कप गूळ घालूया. गूळ मी असा चिरून घेतला आहे. तर इथे मी 2 वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलं व त्यासाठी 1 वाटी गूळ घेतला आहे. हे प्रमाण मी इथं घेतलं आहे, हे अगदी परफेक्ट आहे. आता व्यवस्थित हे परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. स्लो फ्लेमवरती गूळ विरघळेपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकताय. तर सतत हलवत गूळ विरघळेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला सारण थोडं ओलसर असतं, पण थोडा वेळ आणखीन हे परतलं की सारण छान कोरडं होतं. तर हे पहा, गूळ चांगला विरघळला आहे. यापेक्षा जास्त परतायचं नाही. आता यानंतर सगळ्यात शेवटी यात 1 चमचा वेलची व जायफळची पावडर घालत आहे. आता थोडंसं हे सुद्धा परतून घेऊया व लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर हे पहा, हे सारण बनवून तयार आहे. आता हे सारण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सारण तयार केल्यानंतर लगेचच पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 1 कप पाणी घेत आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता यात चवीनुसार मी पाव चमचा मीठ घालत आहे. त्याचबरोबर 1 चमचा घरचं साजूक तूप घालत आहे. हे तूप व मीठ थोडंसं हलवून घ्या. पाणी चांगलं उकळून द्यायचं आहे.
लगेचच 1 कप तांदळाचे पीठ घालूया. ज्या कपने आपण खोबरं व गूळ मोजून घेतलं होतं त्याच कपने पीठसुद्धा मोजून घेतलं आहे. सगळं पीठ चांगलं एकसारखं मिक्स करून घेऊया. जे भाकरीसाठी आपण पीठ वापरतो तेच पीठ मी इथे वापरलं आहे. तुम्ही तांदळाचे पीठ दळताना ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा कोणताही सुवासिक तांदूळ घ्या. तांदूळ धुतल्यानंतर पंख्याखाली सुकवून व नंतर तो दळून आणा. साधारण 4 मिनिटे हे पीठ मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून 2 मिनिटे हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करून आणखी 10 मिनिटे झाकण न काढता पीठ तसंच ठेवायचं आहे. ही उकड काढताना घाई करू नका, त्याला वाफवण्यासाठी थोडा वेळ द्या. तर 10 मिनिटे झाली आहेत. आता झाकण काढून पाहूया. तर तुम्ही पाहू शकताय पीठ छान वाफले गेले आहे. पिठाची छान अशी उकड निघाली आहे. आता हे पीठ एका परातीमध्ये काढून घेऊया. गरम असतानाच हे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ गरम असल्यामुळे हाताला याचे चटके बसतात, त्यासाठी एखादा पेला किंवा ग्लास घेऊन पीठ मळून घ्या. तर पिठाची उकड चांगली निघाली व पीठ चांगले मळून घेतले तर कानवले खूप छान होतात. तर पेल्याने पीठ मळून घेतल्यानंतर आता हाताने पीठ मळून घेऊया. पीठ थोडंसं कोमट झालं आहे. आता यात गरजेनुसार पाण्याचा हात लावून पीठ चांगलं मळून घेऊया. छान असा मऊ गोळा मळायचा आहे. पीठ तुम्ही चांगले मळून घेतले की त्याला चिरा जात नाहीत, त्या फुटत नाहीत व सारणही बाहेर येत नाही. तर असे पाण्याचा हात लावून पीठ छान मऊसर असे मळून घेतले आहे. आता या पिठाचे गोळे बनवून घेऊया. असे मध्यम आकाराचे गोळे बनवा. गोळे बनवताना हाताला थोडं तुपाचा हात लावून घ्या, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. तर हे पहा, इथे मी लिंबाच्या आकाराचे गोळे बनवून घेतले आहेत. तर तुम्ही पाहू शकताय गोळे बनवताना कुठेही पिठाला चिरा जात नाही. याचा अर्थ पीठ व्यवस्थित मळले आहे. जर पिठाला चिरा जात असतील तर हाताला पाणी लावून पीठ चांगलं मऊसूद असं मळून घ्यायचं. तुम्हाला जसे कानवले हवे तसे लहान मोठ्या आकाराचे गोळे बनवून घ्या. त्याचबरोबर इथे मी ही हळदीची पाने घेतली आहेत. या पानांना थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा. यावर आपण कानवले ठेवून वाफवून घेणार आहोत. चाळणीमध्ये असे पाने लावून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे हळदीची पाने नसतील तर तुम्ही केळीचे पाने सुद्धा वापरू शकताय. यानंतर आपण कानवले बनवून घेऊया.
एक गोळा घ्या, दोन्ही हाताला तूप व पाण्याचा हात लावून घ्या. गोळा बरोबर मध्ये प्रेस करून पारी तयार करूया. असं दोन्ही अंगठ्याने दाबत दाबत करायचं आहे. दोन्ही हाताचे अंगठे व अशी बोटे दाबत एकाच दिशेने गोलाकार फिरवत पारी तयार करायची आहे. पीठ हाताला चिटकत असेल तर पाणी व तुपाचा हात लावून घ्या. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही ही पारी लाटूनही बनवू शकताय. तर तुम्ही पाहू शकताय पीठ कुठेच चिरत नाही, अगदी सहज याची अशी वाटी बनवता येत आहे. आता यात 1 ते 1.5 चमचा सारण भरून घेऊया. सारण खूप कमी घालायचं नाही, भरपूर सारण वापरा, यामुळे कानवले छान लागतात. आता कानवले बंद करून घ्या. तुम्हाला मुरड घालता येत असेल तर तसं करून घ्या. पाण्याचा किंवा तुपाचा हात लावून ते बंद करून घ्या. तर सुंदर असा कानवला तयार आहे. तर अशी पारी तयार करण्यासाठी थोडी प्रॅक्टिस करावी लागते, त्यामुळे हळूहळू तुम्हाला हे जमू लागतं. आता याच पद्धतीने सर्व कानवले बनवून घेऊया. पिठाची उकड व्यवस्थित निघाली. पीठ चांगले मऊ असे मळून घेतले की असे न चिरता पारी बनवता येते. हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिसने हे जमू लागेल. तर इथे सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही या पद्धतीने ही पारी बनवून घेऊ शकताय. तर तुम्ही पाहू शकताय छान असे सुंदर असे कानवले तयार होत आहेत. आता तयार कानवले चाळणीत मावतील असे ठेवून घ्या. दुसरीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. यावर ही कानवल्यांची चाळण ठेवून मीडियम गॅसवरती 15 मिनिटे हे वाफवून घेऊया. हळदीच्या पानात उकडल्यामुळे कानवले खूपच छान लागतात. तुम्हाला हळदीचे पाने मिळाली नाहीत तर केळीचं पान वापरू शकताय किंवा एखादं सुती कापड ओलं करून यावर तुम्ही हे कानवले ठेवू शकताय. तर हे पहा 15 मिनिटे झाली आहेत. खूप छान असा हळदीच्या पानांचा सुगंध येत आहे आणि कानवले पण छान दिसत आहेत. तर तुम्ही पाहू शकताय कानवले जराही फुटलेले नाहीत, अगदी परफेक्ट असे तयार झाले आहेत. तर हे सुगंधी मऊ लुसलुशीत असे कानवले तयार झाले आहेत. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.